तर रामराम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागं आपला लाईव्ह गव्हाचा प्लॉट इथं पाहू शकता, कशा पद्धतीनं तो आलेला आहे. मित्रांनो, एकंदरीत एक महिन्याच्या आसपास तुम्हाला तुमच्या गहू पिकामध्ये असं कोणतं व्यवस्थापन तिथं करणं गरजेचं आहे या संदर्भात अतिशय थोडक्यात परंतु महत्त्वाची माहिती इथं मी या व्हिडिओमार्फत देण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी तुमचा गहू एक महिन्याच्या आसपास गेल्यानंतर तुम्हाला एक फवारणी आणि एक खत व्यवस्थापन तिथं करून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपला गहू पिकाच्या खत व्यवस्थापनाचा जर व्हिडिओ नसेल पाहिला तर आजच आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन पहा. पूर्ण जे खत व्यवस्थापनाचं शेड्यूल आहे तर ते दोन टप्प्यामध्ये मी तिथं सांगतो शेतकऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, हा एक महिन्याच्या आसपासचा व्हिडिओ आहे. बऱ्यापैकी एक महिन्याच्या आसपास जबरदस्त फुटव्याची संख्या तुमच्या गहू पिकाला लागेल असते आणि इथून पुढील पंधरा वीस दिवसामध्येच किंवा बऱ्यापैकी वीस दिवसाच्या आसपास जो काही गव्यामधून पोटरी फुगलेली असते, म्हणजे गव्हाची ओंबी तिथं बाहेर येण्यास सुरुवात झालेली असते. तर अशा टायमाला नेमकं काय आपल्याला असं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे बाबा, जेणेकरून आपल्या गहू पिकाच्या उत्पादन वाढीसाठी तिथं फायदा होईल. मित्रांनो, अशा टायमाला तुम्हाला एक खत व्यवस्थापन करायचं आहे. खत व्यवस्थापन करताना शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये आपल्याला जे काही युरिया हे जे खत आहे शेतकरी मित्रांनो, तर आपल्याला युरिया या खताचा प्रति एकरासाठी कमीत कमी एक बॅग तिथं वापर करायचा आहे. याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, जे दुसरं खत आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला एम ओ पी पोटॅशचा वापर करायचा आहे. एम ओ पी पोटॅश पत्री प्रति एकरासाठी बऱ्यापैकी आपल्याला तीस ते चाळीस किलोच्या आसपास प्रति एकरासाठी एम ओ पी पोटॅश वापरायचा आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, हे झालं प्रॉपर खत व्यवस्थापन. आता त्याच्यानंतर एक फवारणी करायची आहे. फवारणी बऱ्यापैकी शेतकरी मित्रांनो या याच्यामध्ये ओंब्याची लांबी चांगली निघण्यासाठी जर तुमच्या गहू पिकामध्ये खोडकिडीची समस्या असेल तर तिला नियंत्रण करण्यासाठी आपल्याला ही फवारणी घेणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, फवारणीमध्ये तुम्ही एक चांगल्या दर्जाचं जिबरलिक ॲसिडयुक्त एखाद्या औषधाचा तिथं वापर करू शकता. जे जिबरलिक ॲसिड असतं शेतकरी मित्रांनो, तर तो प्लांट हार्मोन आहे. प्लांटची जी काही ग्रोथ आहे तर तिला रेग्युलेट करण्याचं काम करतो. मित्रांनो, जिबरलिक ॲसिडमुळे जास्तीत जास्त फुटवे, त्याच्यासोबतच जी काही ओंबी आहे तर तिची क्वालिटी चांगली निघलेली पाहायला मिळेल. त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, एकतर तुम्ही जे सुमिटोमो कंपनीचं होशी या नावाचं जिबरला जिबरलिक ॲसिडयुक्त एक औषध उपलब्ध आहे. प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी चाळीस मिली आपल्याला ते वापरायचं आहे. आणि याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, आपल्याला एखादं कीटकनाशक वापरायचं आहे. कीटकनाशकामध्ये तुम्ही आलिका या कीटकनाशकाचा वापर करा दहा मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही सोलेमॉन या औषधाचा सुद्धा वापर करू शकता पंचवीस मिली प्रति पंधरा लिटरच्या फवारणी पंपसाठी. जर बुरशीनाशकाची गरज असेल, तांबेरा रोग वगैरे जर आलेला असेल तर एखादं चांगलं बुरशीनाशक घ्या, ज्याच्यामध्ये तुम्ही झेड अठ्याहत्तर या बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करू शकता चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपला लाईव्ह प्लॉट पाहू शकता. मी काय एका कंपनीनं मला हे जे काही सीड्स आहेत गव्हाचे तर ते दिलेले होते. सध्याच्या काळात बऱ्यापैकी वीस पंचवीस दिवसाच्या आसपास आपला गहू या पिकाचा प्लॉट गेलेला आहे. तुम्ही लाईव्हमध्ये पाहू शकता कशा प्रकारे जे काही इनोव्हेज सीड्स कंपनीचं डब्ल्यू तेरा आणि त्याच्यासोबतच इनोव्ह सीड इनोव्हेज सीड्स कंपनीचं जे काही डब्ल्यू आपल्याला सोळा या नंबरचे दोन बियाणं आहेत तर ते पाहायला मिळत आहेत. शेतकरी मित्रांनो, निश्चितच या वाणाबद्दल मी अजून एक व्हिडिओ बनवणार आहे. याचं नेमकं उत्पन्न आपल्याला किती आलेलं पाहायला मिळतंय तर या संदर्भात तुम्हाला सविस्तर मार्गदर्शन आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. त्याच्यासोबतच खाण्यासाठी ही जी काही गव्हाची बियाणं आहे तर ते कशा पद्धतीने आपल्याला लागते, त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो याचं एका एकराचं उत्पादन किती निघलेलं आहे या संदर्भात सुद्धा मी तुम्हाला इथं माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या मनामध्ये कुठलाही प्रश्न पडला असेल तर इतर शेतकरी तुमच्या मनामध्ये कुठलाही प्रश्न पडला असेल तर खाली कमेंट करून घ्या. तोपर्यंत धन्यवाद.